नमस्कार, मी चेतन सावंत, vajradhari न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुहासराव नगरपालिकेत पाय ठेवायला मुहूर्ताची वाट पाहताय का? vita येथे राजे ग्रुपने घेतलेल्या कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष suhas babar Patil गटाला उद्देशून म्हणाले की मी नगरपालिकेत पाय ठेवेल त्या दिवशी तुमचे पालिकेत बसायचे बंद होईल. तसेच पाटील गटाच्या दहशतीवर बोट ठेवत त्यांना तर गाठ माझ्याशी आहे असा इशाराही दिला. कळीचा मुद्दा की त्यांना नगरपालिकेत पाय ठेवायला रोखले कोणी? पालिका निवडणुकीत त्यांचे पॅनल होते. पालिकेवर भगवा फडकवल्याशिवाय डोक्याला फेटा बांधणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञाही त्यांनी घेतली होती. पालिकेवर भगवा फडकला नाही पण सुहासराव राजरोसपणे फेटे बांधत फिरतायत. पालिकेत सत्ता आली नसली तरी त्यांच्या पार्टीचे 2 नगरसेवक निवडून आलेत. लोकांनी मतदानही चांगले केले. त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ शीतल बाबर यांना थेट नगराध्यक्ष निवडीत तब्बल 10,869 लोकांनी मतदान केले. vita पालिकेच्या राजकारणातला विरोधी गट म्हणून लोकमान्यता मिळाली, पण गेल्या 2 वर्षात किंवा तत्पूर्वीच्या 5 वर्षात एक सक्षम विरोधक म्हणून काम केलेले दिसत नाही. मग गेल्या 2 वर्षात suhas babar कधीच नगरपालिकेत का गेले नाहीत हा प्रश्न विटेकरांना पडतोय. नगरपालिकेत पाय ठेवायला, नगरपालिकेच्या प्रश्नांवर भांडायला suhas babar मुहूर्त पाहतायत की काय असा प्रश्न विटेकरांना पडतोय. दरवेळी पाटील गटाच्या विरोधात आमदार anli babar नगरपालिकेला पॅनल लावतात. निवडणुका मोठ्या धूमधडाक्याने होतात. निवडणुकीत बाबर गट पाटलांच्या दादागिरीवर, दहशतीवर बोलतो, टीका करतो, पालिकेतल्या भ्रष्टाचारावर बोलतो. पाटील गट नाकारणारे मतदार त्यांना उत्स्फूर्तपणे मतदान करतात. निवडणुका संपल्या की परत 4-4.5 वर्ष बाबर गट कोम्यात जातो. पुढची 4-4.5 वर्ष त्यांना पाटलांची दहशत आठवत नाही, पालिकेतला भ्रष्टाचार आठवत नाही. विधानसभेच्या किंवा पालिकेच्या निवडणुका आल्या की बाबर गट जागा होतो, मग आरोप प्रत्यारोप सुरू होतात. नेमकं निवडणुकीच्या तोंडावरच पाटलांच्या दहशतीचा बागुलबुवा कसा उभा राहतो हा प्रश्न विटेकरांना पडलाय. suhas babar यांनी टीका केल्यावर लगेच इकडे युवराज vaibhav patil यांनीही पत्रकार परिषद घेऊन तोफा डागल्या. धमक असेल तर उतरा मैदानात असा दमच suhas babar यांना भरलाय. हे नेमकं निवडणुकीच्या तोंडावरच कसं घडतं? इतर वेळी नगरपालिकेचं नाव न घेणारे बाबर पिता पुत्र नगरपालिकेतला भ्रष्टाचार, विट्यातली दहशत या मुद्द्यांवर बोलायला सुरू करतात. इकडून युवराज आणि त्यांचे पिताश्रीही तावातावाने उतरतात. हे सगळं एकमेकांना पूरक राजकारण आहे का अशी शंकाही लोकांना वाटते. पाटलांची दहशत ही बाबरांच्या राजकारणाची गरज आहे का आणि बाबरांचा वरवरचा विरोध हा पाटलांच्या राजकारणाची गरज आहे का हे प्रश्न यामुळे उपस्थित होत आहेत. इतर वेळी माजी आमदार सदाशिव पाटील पंचायत समितीच्या कारभारात कधी डोकावत नाहीत आणि बाबर कधी नगरपालिकेत डोकावत नाहीत.
Anil Babar 3 वेळा आमदार होते. त्यांनी कधीही नगरपालिकेची आमसभा घेतलेली नाही. निवडणुकीचा काळ वगळता पालिकेच्या प्रश्नावर कधी लढले नाहीत, आवाज उठवला नाही. याचा अर्थ काय? हे पाटील आणि बाबरांचे राजकीय अंडरस्टँडिंग आहे काय, असा प्रश्न नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाही. vita पालिकेच्या राजकारणात कुणी तिसरा विरोधक जन्माला येऊच नये, राजकीय सत्तेचा वाटेकरी होऊच नये याची ही तजवीज आहे काय, अशी शंका आल्यावाचून राहत नाही. ashok gaikwad यांच्या नेतृत्वाखालील विकास आघाडी एक सक्षम विरोधक म्हणून विट्यात काम करीत होता. त्यांचे 7-7 विरोधी नगरसेवक निवडून येत होते. एक वेळ सत्ताधारी काही नगरसेवक फोडून त्यांनी पालिकेवर सत्ताही आणली होती. बाबर आणि पाटलांच्या अंडरस्टँडिंगच्या राजकारणात ashok gaikwad आणि त्यांची विकास आघाडी संपवली का? त्यासाठी बिनविरोधाचा फंडा आणला होता काय? आमदारकीचा दावेदार होऊ पाहणारे, पालिकेवर सत्ता आणणारे ashok gaikwad पालिकेच्या राजकारणात निष्प्रभ झालेत. त्यांचा मुलगा नगरसेवक झालाय, पण स्वतःच्या पुतण्यालाही निवडून आणता आले नाही. vita पालिकेच्या राजकारणाचे पट उलगडताना सेटलमेंटच्या राजकारणाचा वास आल्याशिवाय राहत नाही. बाबर आणि पाटील गटाचा मिलीभगत असल्याचा संशय बनतोय. 7-7 नगरसेवक निवडून येत होते. आज anli babar यांच्या नेतृत्वाखाली फक्त 2च नगरसेवक निवडून येत आहेत. निपक्ष आणि निर्भीड बातम्यांसाठी पाहत राहा vajradhari news. धन्यवाद.